नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. गेवराई तालुक्यातील सरपंचच्या घराला लागलेल्या भीषण आगीत 150 क्विंटल कापसासह महत्त्वाचे कागदपत्र जळून खाक झाल्याची घटना आज पहाटे घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीत रामपुरी येथील सरपंच जगदीश मस्के यांच्या घराला आज पहाटे 5च्या सुमारास अचानक आग लागल्याने 150 क्विंटल कापूस जळून खाक झाला असून महत्त्वाचे कागदपत्रांसह घराचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान रामपुरी येथील सरपंच जगदीश मस्के यांच्या घराला भीषण आग लागल्याचे समजताच स्थानिक नागरिकांनी सदरील आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात न आल्याने गेवराई येथील अग्निशामक दलाचे 2 बंब बोलावून घेतल्यानंतर आग आटोक्यात आली होती. या घटनेची माहिती कळताच तलवाडा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, पोलीस हवालदार महेश जिकरे, पोलीस हवालदार जावळे यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी नाही, मात्र 150 क्विंटल कापसासह लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा, बीड.